मी डॉक्टर विनोद गायकवाड आज बरेच दहा ते बारा वर्ष झाले आयुर्वेदिक प्रॅक्टिस करतोय आणि आयुर्वेदिक प्रॅक्टिस करत असताना काही अनुभव आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट की आपण आज मोठ्या टॉपिकवर म्हणजे महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहोत की सेल्स. शरीर हे पेशींनी बनलेलं आहे आणि त्या पेशींचं खाद्य आज काय आहे आणि कुठल्या पद्धतीने आहे हे आपण बघणार आहोत. पेशी कुठला स्ट्रॉंग होतात त्यानुसार बघणार आहोत. तर प्रामुख्याने आपल्याकडं टेमसेल नावाचं एक प्रोडक्ट आहे. तर टेमसेलमध्ये काय घटक आहे की सेल्सला प्रोटेक्ट करणं म्हणजे टेमसेलचं काम. ज्या कॅन्सर विरोधी म्हणजेच काय होतं की पेशंट पेशंटमध्ये कॉम्प्लिकेशन्स तयार होणे म्हणजे कॅन्सर तयार होणे. म्हणजे त्याचे काय होतं की एकमेकांशी जोडले जाणे म्हणजे त्याचं बंच होणे तयार, त्याला म्हणतात कॅन्सर. तर त्या कॅन्सरच्या सेल्सला वेगवेगळे काढण्यासाठी ह्या टेमसेलचा उपयोग होतो. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये टेमसेलमध्ये हायपर कॅल्शियम आहे, त्याचबरोबर ह्याच्यामध्ये कॅन्सर विरोधी असे घटक आहे, अँटीऑक्सिडंट आहे आणि अँटीऑक्सिडंट हे चेहऱ्यासाठी पण चांगले काम करतात. नाविन्यपूर्ण ठेवण्यासाठी म्हणजे शरीर तजेदार ठेवण्यासाठी आणि दिवसेंदिवस जे काही केमिकल्सचे प्रभावित दुष्परिणाम आपल्या बॉडीवरती होतात त्या बॉडीवरती जे दुष्परिणाम डिसॉ डिटॉक्सिफाय करून आपल्या पेशींना चांगल्या पद्धतीनुसार पोषण देण्याचं काम या ठिकाणी टेमसेल केलं जातं. अशा बऱ्याचशा विकारांमध्ये आपण केलं जातं. त्याचबरोबर हाडांचे जे प्रॉब्लेम्स आहेत, कार्टिलेज आहेत, ज्यामध्ये आपण वंगल प्रकारचं असं असतं, लुब्रिकेशन्स म्हणलं जातं, ते लुब्रिकेट वाढवायचं या ठिकाणी काम. अशा बऱ्याचशा आजारांवरती हे टेमसेल. धन्यवाद. आज अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने मी मला माहिती दिली. Thank you.